गाव बदललाय नाही, गावातली जमीन, गावातली झाडा, गावातला प्रत्येक दगड आज पण त्याच जागेवर आहे, जसा पहिला होता तसाच आहे, फक्त माणूस बदललाय. आता माझी प्रामाणिक इच्छा आहे का कमीत कमी गावात माणूस तरी येऊन राहावा. म्हणजे आता पुढं भविष्य काय असणार आहे आपल्या गावांचा. नमस्कार मंडळीनो, मी कोकणी माणूस बाबूदादा. काय समजले हो? मंडळीनो, संध्याकाळचं 4 वाजलेत आणि मी आता वाय चाय पियाली आणि आता रानात जाता इकडं जरांब्याकडं. तर आकडी कोयती बांधूनच जाते, म्हणजे का वाटबीट सगळी गेली ती जरा साफ करीत जायला लागेल. तिकडं शेती बिती सगळ्यांनी सोडली नाही. मी आपला जात आहे कुदका, तर तिकडची तुरवटी आमची शेतात तुम्हाला दाखवता आणि तिकडे आमची दोन बांधलेली कलमं आहेत, ती जरा कशी आहेत जाऊन बघून येऊया. हां बघा, ह्या वाकणात आपण आपल्या वाडीतनं बाहेर येत आहो, रस्त्यावर, डांबरी रस्त्यावर आलेला का हा रस्ता गेला खाली मधल्या वाडीत आणि आपल्याला इथंच घुसायचा ह्या जंगलात. हां, ही वाट आहे आपलं जरांब्याकडे रानात जायची. ते आता कुठपर्यंत साफ आहे कशी आहे ती बघूया आणि पुढे पुढे जाऊया. हां, ही परवा रस्त्याला भराव केली म्हणून थोडीशी झाडी साफ केली नव्हती. आता पुढं कशी आहे काय कंडिशन आहे बघूया. काय कर्दीचं शेवता आलं असतील, कुठच्या वेरी बिल्या असेल तर तोडीत तोडीत जायला लागेल. तशी साफ आहे, फक्त ह्या बारीक बारीक फांद्या आल्यात आडव्या, बघू. आणि तिकडं जाऊन जरा आपण रानात आमचे भात शेतीचं तुरवटं, तुरवट्याचं चोंडतं उपलटीच्या पाण्यान त्याची चिखल नांगरी करायचं तर तोंड. त्याच्यानंतर वरच्या बाजूला तिकडं डोंगरात जमीन आहे आमची, तिकडं दोन कलमा लावलेली होती, ती पण बघून येऊ. बघा, हां, जंगल जंगल निसता. हा बघा, ह्या फांद्या आता ह्या तोडीत नाही बसत, अगदीच कुठं अडकायला झाला, कर्दीची वगैरे काटेरी असेल तरच तोडू. हां बाई बाई, ह्या वाटण आपल्याला जायचं आहे. कुठं दिसते गे वाट? चला चालत राहू. ही बघा, ही वाट आहे, पण म्हणेल ही वाट आहे. गेल्या वर्षीपर्यंत आम्ही तर 3-4 वर्ष झाली असतील सोडलेली तिकडची शेती करायची, पण आमच्या बाजूच्या घरातल्या दादानी गेल्या वर्षीपर्यंत होती त्यांची, आता नाही. हे बघा, वाट बंद. बाबा तरी म्हणे होतो उगाच जाऊ नको, कुठं काय कोण बसलेला असला अचानक उठलं तर काय करता येणार नाही, कारण इकडे माणसा कोण फिरत नाही, जंगली जनावर असू शकतो कोण पण. हा बघा, भारी आहे ना.
सुडमाड आहे, सुडमाड. हा बघा, हा आता हा तोडीत नाही, कारण मी एकटाच आहे आणि इकडे कोणची शेती नाही, त्यामुळे वाट साफ करायची गरज नाही. मी आपला गपचीप इकडनं जाऊन येता. भाताबीत कोणचा असता तर मग भाताचा भारा आणताना अडचण झाली असती, मग तोडली नसता लोकांनी, बरोबर. चला, कारण इथं तोडीत राहिलेला टाइमपास करीत तर बराच टाइम जाईल. आपल्याला मेन बघायचं आपल्या रानातला वाट, रानातली वाट. जल्ला माझा व्याकरण जो. हां, आपण चाललेलं आहे वाटण, त्याच्या उजव्या बाजून खाली परा आहे, बरोबर आपल्या बाजून येतो. हा बघा, हा खाली मोठा परा, त्याच्या बाजूला तिकडे ती तुरवट्याची चोंड आणि त्याच्या पुढं दुसरा डोंगर सुरू झाला, असा आहे. ठीक आहे. एकदम जंगल आहे. नवीन एखादा माणूस आला तर घाबरायचं इकडनं एकटं चालायला. हं, हा दगड, इथे काजू आहे बघा. एकदम शांतता आहे, अजिबात ना वाऱ्याचा आवाज येत आहे ना पक्ष्यांचा, कोणताच नाही बघा. आहे कसला आवाज? गो बाय. चप्पल अडकली मागं. वांदरांचा आवाज येतोय फक्त, ह्या फांदीवरनं त्या फांदीवर उडी मारतायत. जसा जास्त अंतर नाही आहे, ही गोवण चालून गेलेलं का डायरेक्ट पुढं शेता लागतात, पर्याच्या बाजूनच वाट आहे, लगेच पोचता येतं. भोंबाडा बघा. इथनं वर आमची एक काजू आहे मोठी, भोंबाड्यातली काजूच म्हणतात तिला. <clears throat> मस्त एवढी जाडी जाडी बिया असतात. आता त्या काजूच्या सीझनला तुम्हाला दाखवीनच. गो बाय, वाट कुठं आहे? कुठं कोण जालीच्या कोपऱ्यात बसलेला असला ना, कळायचं पण नाही अंगावर आलं तरी. म्हणजे आता पुढं भविष्य काय असणार आहे आपल्या गावांचा, आई शपथ मंडळीनो, खरोखर वाट संपली हो. आता कालच्या पावसानं उपलेटी काढल्यानंतर वर पर्यंत नाहीत, पाण्याचा आवाज येतो खाली पर्यात. चला, वाट तर माहिती आहे, आपण काय चुकणार नाही, एकच वाट आहे ती. फक्त पायाखाली नुसता गावात राहिलाय. बाई बाई बाई, चालताय मी अगदी प्रॉपर वाटनच, पण त्याला कळतच नाही की मी वाटतनं चालताय का जंगलातनं चालताय. व्हिडिओमध्ये कळणारच नाही. येताना काय करू, ह्याच वाटण येऊ किंवा गपचिप तिथं वर उगवून कुठेतरी रस्त्यावर, पण तो बराच लांबनं लांब होईल, म्हणजे डोंगर पुरा चढायला लागेल मला रस्त्यावर येण्यासाठी. शे, पहिल्यासारखा काय राहिलाच नाही हो गावात. चला. ए वांद्रा, बरं आता जरा बंद करता, पुढं भेटू. मंडळीनू, वायच पुढं आलाय आणि आता हा जो जंगल मी चालताय ती एक व्यवस्थित अगदी चांगल्या पायटणे असलेली पाखाडी आहे. म्हणजे जंगली दगडांचीच आहे, जांभ्या दगडांची, पण ती पाखाडी आहे. आणि काय तुम्हाला सांगू, काय अवस्था आहे बघा त्याची. जंगल नुसता जंगल. म्हणजे आता तुम्ही बघणारं बरंचसं नवीन असाल, पण जी माझ्या गावातले किंवा माझ्या वाडीतले बघतील ना, त्यांना वाटेल आहे जो काय अवस्था झाली आपल्या गावच्या पायवाटांची. असो. हां, तर आपण या पर्याजवळ येऊन पोचलेला. तो खाली म्हाडकांच्या भावकीशी मोठा पारा जातो ना, त्याचं दोन परं इथं वेगवेगळं दोन डोंगरांच्या इकडनं येणारं इथं मिळतात. तिथं पोचलेलं आपण. हां, म्हणजे तुम्हाला सांगता, हा एक पारा येतो वरनं आणि तिकडं आपण पुढं आता जाणार, तिकडनं एक पारा येतो वेगळा. तर इकडं खाली खड्ड्यात तिकडं मिळतात आणि मग पुढं मोठा होऊन जातो. हां, चला, ही वाट आहे हो, ही वाट आहे, चालता आहे आपण ती वाट, तिची वाट लागली आता. बघा, फाटी भरपूर आहेत, जाताना ही उचलून नेन. म्हणजे का खोपटी आपली रिकामी व्हायला आली ना लाकडांची, मग ती मे महिन्यापर्यंत पुरवायची असेल तर मग अशीच न्यायला लागतील उचलून. म्हणजे का नवीन कुठचं झाड तोडायला नको लवकर. नंतर मग मे महिना संपायला येईल तेव्हा मग पुढं पावसाचं 4 महिने पुरतील एवढी ती खोपटी भरायला लागते म्हणा. तोपर्यंत आता अशी न्यायला हवीत. आता बघितलं तर फाटा जाताना घेऊन जाईल. हं. मंडळीनू, आपण जरांब्याशी येऊन पोचलेला. हा समोर तुम्हाला गवताचा जंगल दिसतोय ना, तो आपलं भाताचं तोंड आहेत. हां, मी आता उभा आहे ह्या पर्यात. ह्या पर्याच्या उपलडीच्या पाण्याने आपण इकडची भातशेती करताव, म्हणजे करायचो पहिले, आता नाही. अगदी गेल्या वर्षीपर्यंत होती. आता हा जो तोंडा समोर दिसतोय त्या दादानी गेल्या वर्षी पण केली होता, आम्ही त्याच्या 2 वर्ष आधी वाटतं सोडलेली. तर ह सगळं भाताचं तोंड आहेत. पण आता तुम्हाला गवतामुळं तोंड आहेत तर काय कळणारच नाही. हा जो पटांगण मोठा दिसतोय तर 4 तोंड आहेत मोठं. हां, आता त्याच गवतातनं आपल्याला जायला लागणार पहिलीकडं, कारण आपलं तोंड तिथं वरती आहेत, तिकडे जरा जायला हवा. चला पर्यंत आता म्हणजे जरा कातलावरनं गावात तरी कमी दिसेल. आता मी चालता येता परा आहे कातलीचा, आणि हा जो गवताचं तोंड दिसत आहेत ह्याच्यात शेती करतानाचं चिखलीच्या नांगरणीचा व्हिडिओ तुम्हाला माझा जुना चॅनल गावाकडच्या आठवणी यूट्यूबला सर्च केला हो तर त्याच्यात बघायला मिळतील. मी पण त्या व्हिडिओमध्ये आहे, कॉमेडी व्हिडिओ पण आहेत, शेती करतानाचा व्हिडिओ पण आहेत. बरं, आता मी उभा आहे माझ्याच तोंडासमोर. हा बघा, हा बांध दिसतोय, त्याच्या पुढं हा जंगल दिसतोय, हा माझा तोंडा आहे. हां, आणि ह्या पर्याच्या ह्या बाजूला पण हा सगळा गावात म्हणजे माझं तोंड आहेत वरपर्यंत पुढपर्यंत. इकडं माझ्या लहानपणी ह्या पर्याच्या दोन्ही बाजूला डोंगर, वर डोंगराच्या वरपर्यंत शेती होती. अगदी मी दहावीला असेपर्यंत मला चांगला आठवतं, इकडं सगळ्यांचे चोंडे भरपूर शेतीने भरलेले. नंतर मधल्या 10 वर्षात काय अचानक बदलला ना काय कळलाच नाही. डायरेक्ट सगळ्यांची शेती बंद, फक्त एका डोंगरावर एका ठिकाणी, तो पण रस्ता त्या डोंगरावरनं जातो जवळनं म्हणून बस, बाकी पायवाटांनी डोंगरावरनं जाऊन शेती करणं लोकांनी बंदच केली. बरं, आता आपल्याला जायचं आहे त्यावर जंगलात तिकडं, म्हणजे आता आपण चोंड्यांमध्ये आहो, आपल्याला तो डोंगर चढून जायचा आहे. पण जायचा की नाही हा मी विचार करतोय गवताचा विचार करून, कारण त्या जंगलात जाऊन पण मला कलमा कशी किती दिसतील माहिती नाही. त्यापेक्षा आपण आता इथनंच मागं फिरू आणि अजून गवत बिवत शाप पूर्ण सुकला साधारण अजून एक महिना दीड महिन्यानंतर का मग तेव्हा येऊ असं मला वाटतं. तुम्ही म्हणाल हा घाबरला आणि गेला, पण काही इलाज नाही. बरं, दुसरा कुठं आता जाता येणार नाही, तेव्हा इथनंच मागं फिरायला पाहिजे. गवतात काय अजून कुठं फिरणार मी? हां मंडळीनू, ह शेतीचं चोंडा आता नुसता गवताचा रान झाला आहे. आपली लोकं म्हणतात का गावात पहिल्यासारखी काय मजा नाही राहिली, शेती नाही राहिली, गाव बदलत चालला. पण मला काय वाटतं खरा सांगू, गाव बदललाय नाही, गावातली जमीन, गावातली झाडा, गावातला प्रत्येक दगड आज पण त्याच जागेवर आहे, जसा पहिला होता तसाच आहे. फक्त माणूस बदलला आहे, माणसाच्या गरजा बदलल्या आहेत किंवा माणसाच्या गरजा पहिल्यापेक्षा जास्त झाल्या आहेत. त्यामुळं फक्त शेतीवर आणि त्याच्यावर त्याचा भागत नाही, त्यामुळं त्याला पैशाच्या स्वरूपात जास्त गरज भासली, म्हणजे त्याचे व्यवहार पैशाच्या स्वरूपात जास्त व्हायला लागले. त्यामुळं लोक गाव सोडून मुंबईकडे स्थायिक व्हायला, शहरांमध्ये स्थायिक व्हायला लागलेत. नाही तर गाव बदलत चालले नाही. उगाच गाव बदललं असं म्हणू नये, आपण बदललं हे आपण स्वतः समजून घेतलं पाहिजे. चला आता आपण जाऊया घरात. Tata bye bye. बघा शात कुठं आहे, काय नाही, फक्त गवताचं रान झालं आहे. आता मी इथनं घरातचा रस्ता धरता कोयती घेऊनच आलो होतो. ही बघा अडकली, ही बघा कोयती आहे, कमरेला आकडी आहे. म्हटलं वाटबीट साफ करीत जाईन. वाट तर लई गवत झालाय, साफ करायची गरज नाही पडली, एकदाच यायचं तर म्हटलं असाच आलो वाट काढीत वाकून बिकून. पण वर जायचा होता तर काय म्हटलं राहू द्या, कारण बराच वर आहे, एक 10-12 बांध चढायला लागतील तेव्हा वर डोंगरात जायला लागेल, तर नंतर येईन. आता घरात जाता जाताना त्या वाटेवर तर फाटा बिटा पडलाय तर घेऊन जाता तेवढा तरी, म्हणजे आईला काहीतरी सांगता येईल बाबा फाटी आणायला गेला होता म्हणून. हां, आता परत वाट काढीत आपल्याला जायचं आहे. मंडळीनू, मी आपला घराच्या वाटेला लागला. आता थोड्या वेळानं पोचन रस्त्यावर. मी असा विचार करून गेला होता का गवत असेल थोडासा आणि मी पुढं जाईन, पण इथं येऊन जो मी वाटेचा रूप बघितला एवढा भयानक आणि असा एवढा जंगल आणि एवढी बेकार अवस्था, माझा मलाच हे वाटलं. म्हणजे मी लहानपणापासून जी जरांबेची ह्या रानाची वाट बघितली होती शेतीच्या टायमाला किंवा आता भात कापणीच्या टायमाला, ती एवढी अशी बेकार, अशी घाबरवणारी एखाद्याला, एवढी विचित्र नव्हती कधीच. हां, फक्त जंगल आजूबाजूला भरपूर होता, पण पायाखालची वाट तरी चांगली स्वच्छ असायची. आता ही कशी दिसते अशी. हां, असो.
म्हणजे आता मुंबईत राहणाऱ्यांचं ठीक आहे, जे गावात आहेत ते पण सगळ्यांनी शेती बरीचशी सोडली नाही, कारण पैशाची गरज जास्त, त्यामुळं प्रत्येकजण नोकरी किंवा काय ना काय धंदा वगैरे करतात. शेती केली तरी आपली करायची म्हणून, जमीन आहे म्हणून अगदीच रिकामा कसा म्हणून भात पिकवण्यासाठी एका ठिकाणी कुठेतरी शेती एवढाच करतात. सगळी जमीन कोण आता कशीतच नाही. त्यामुळं हा असा एक एक रान पुराच्या पुरा रिकामा, जिथं आहे तिथं सगळ्यांची एकाच ठिकाणी थोडीशी आहे बास, बाकी सगळी रानं रिकामी. त्यामुळं आता भविष्यात काय होणार आहे मुंबईचा, तर काय, जी पिढी जाऊन मुंबईला सेटल झाली त्यांची पुढची पिढी मुंबईत जन्माला आल्यामुळं त्यांची शहरी जीवनशैली असणार, ते तिकडंच राहणार, ते काय येण्यातले नाही गावाला. पण जे गावाला आहेत ते पण बहुतेक <clears throat> शेती बिती सोडून फक्त नोकरी धंदा आणि त्यांचा वहिवाट म्हणजे फिरणं बिरणं रस्त्यान तेवढ्यापुरताच होणार. ह्या जुन्या पायवाटा रानबीन निस्ता जंगल होऊन राहणार बहुतेक आता. काय माहिती, असो, काय व्हायचं होऊ दे. फक्त एकच अपेक्षा आहे मला तरी, असं माझी प्रामाणिक इच्छा आहे का कमीत कमी गावात माणूस तरी येऊन राहावा. भले ज्याला शेती करायची आहे शेती करेल, ज्याला शेती नाही करायची आहे तो नोकरी धंदा काय करील त्याच्या त्याच्यानुसार. पण गावातली घराबंद जी होत चाललीत ती असा होऊ नये की मी जेव्हा कधी म्हातारा होईन किंवा कधी जाईन तेव्हा शेवटचा चित्र असा बघायची वेळ येऊ नये की च्या आईला पुराच्या पुरा गावच रिकामी झाला, सगळीच घरा लॉक आहेत, असा नको होऊ दे. जो अर्धा रिकामा व्हायच चाललाय तो परत हळूहळू भरू दे, एवढीच इच्छा आहे. असो, आता आपण पोचलेला रस्त्यावर. आता हा व्हिडिओ पण इथं संपवूया आणि उद्या आपण भेटू आपल्या नवीन व्हिडिओत कामावर जायच्या. ठीक आहे, तोपर्यंत टाटा बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि आपल्या Assal Kokani चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे, बघा मी आला रस्त्यावर. हां, हा आपला रस्ता. ठेवतो.